दोनशे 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 अकरा, दोनशे एकवीस, एकावन्न, दोनशे एकावन्न, दोनशे पंचावन्न, दोनशे साठ रुपये ब्रिजेश, दोनशे साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, तीनशे, तीनशे, तीनशे चालले.
हे उष्णा मामा तीनशे चालली रे.
तीनशे रुपये, तीनशे, तीनशे. थोडा लवकर घ्या गवरवाले, गवरवाले थोडा लवकर घ्या.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ पाला बघ.
चला तीनशे, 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 तीनशे रुपये, तीनशे, तीनशे रुपये, तीनशे रुपये. आर मार्का असतीच अशी ना,
त्या दौलत खांड्याला तेवढी बारीक खपाती गावावर काय आणतोय कुठून काय कळत नाही मग. काय सोडित आहे काय औषध.
असती. चला बोला पाचशे, पाचशे एक, अकरा, पाचशे अकरा, सहाशे, सहाशे एकावन्न, पंचावन्न, साठ रुपये, सातशे, सातशे, सातशे एक, सातशे एक चालले, सातशे एक, सातशे पाच, अकरा, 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 वीस, एकवीस, एकावन्न चालले, सातशे एकावन्न, सातशे बावन्न, देऊ का चालली सातशे बावन्न, सातशे बावन्न, सातशे बावन्न, सातशे बावन्न रुपये मारले, सातशे बावन्न.
शहाऐंशी सहाशे रुपये म्हणतात ते. केबीसी कंपनी
चला भेंडी दोनशे रुपये, दोनशे अकरा, एकवीस, एकावन्न, पंचावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, तीनशे, तीनशे, तीनशे चालले, तीनशे रुपये, तीनशे, तीनशे, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये.
डायरेक्ट बुक टाकू. पंचावन्न. ऐकून वाघ नंतर आले.
थोडे किती दोन आहे का? चला तीनशे रुपये, तीनशे अकरा, एकवीस, एकावन्न, चारशे, चारशे, चारशे रुपये, चारशे साहेब चालले, चारशे रुपये, चारशे, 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 चारशे रुपये, चारशे रुपये, डबल एम.
बाबो खलास खेळ खलास.
काळी मिरची, काळी मिरची तीनशे, तीनशे, तीनशे.
मुंबईमध्ये लोक अजून पोचले नाही, गावची लोक.
एक जूनला जाणार का?
हा ना, एक आणि सात जून
अजून पाऊस चालू व्हायचा आहे का?
पाऊस चालू व्हायचा आहे.
पाऊस नाही, शाळेला सुट्टी आहे, आंबा खायला.
बोला काळी मिरची, बोला काळी मिरची. चला तीनशे अकरा, तीनशे एकवीस, तीनशे पंचवीस, तीनशे एकावन्न, तीनशे पंचावन्न, तीनशे साठ रुपये, सत्तर होतोय तो, एकाहत्तर, चारशे,
हे दोन म्हणा तीस साठच म्हणतोय, एकाहत्तर म्हणतोय. हा एक कमी एक एक कर,
चारशे. लोकांना तुम्हाला करायचं एक साहेबांना करे
कॅश झालं ठोका.
एक नंबर. चला कैरी आहे, खोबरा एक, खोबरा, खोबरा, खोबरा एक, खोबरा, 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 शंभर, एकशे दहा, एकशे एकावन्न, एकशे पंचावन्न, एकशे ऐंशी, एकशे नव्वद,
शंभर साठ नव्वद म्हणतोय मी,
दोनशे
दोनशे, दोनशे अकरा.
अकरा म्हणतोय.
एक बारका साहेबांना करा, एक राहिलं, दोनशे अकरा देऊ, दोनशे अकरा रुपये बारका साहेबांना कर, मोठं कर रे.
नाही का पचे? हा टाका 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 चला. आपलेच आहेत ते.
मला काळी मिरची तीनशे अकरा रुपये, तीनशे अकरा रुपये, तीनशे अकरा रुपये, तीनशे अकरा, तीनशे अकरा.
काही टाका कॅरी
एकात नका दाखव, चांगली आहे. तीनशे एकवीस, तीनशे पंचवीस, तीस रुपये, चाळीस, एकावन्न, तीनशे एकावन्न चालले.
अमर भाऊ चल शेतकरी चला पुढं. हो का?
तीनशे एकावन्न, तीनशे एकावन्न, तीनशे एकावन्न, तीनशे एकावन्न, तीनशे एकावन्न, तीनशे एकावन्न रुपये मांडे. तीनशे एकावन्न रोडे साहेब, ब्रिजेश मसे आणि एक रेडियस.
ब्रिजेश, ब्रिजेश. रोडे. रोडे केली काय?
एक रोड आहे ना.
रोडे आहे ना इथं पुढे.
तीनशे, साडेतीनशे, चारशे, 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 चारशे.
आणि
पाणी मारू नका. चारशे, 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 चारशे रुपये, चारशे रुपये. डबल एम.
गवाईला धन्यवाद.
बोला चवळी आहे. रोडाच्या जाऊ नका. आहे पुढे, पुढे आहे, पुढे आहे.
एकशे अक्कावन्न, एकशे अक्कावन्न.
किती? एकशे एक्कावन्न नाही, दोनशे, दोनशे एक, दोनशे अकरा, दोनशे एकवीस, एकावन्न, दोनशे एकावन्न.
एक अकरा पंचवीस
पन्नास घ्या. दोनशे एकावन्न, दोनशे एकावन्न रुपये मान रे.
समीर.
चला दुधी दोनशे रुपये रोडे कर रे.
हं? तुला माहिती आहे का?
चला बोला चवळी, बोला चवळी. चला शंभर, दीडशे, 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 दोनशे अकरा, एकवीस, पंचवीस, तीस, एकावन्न, एकावन्न, पंचावन्न.
साठ. एक पंधरा पंचवीस तीस एक पंचावन्न.
साहेबांना चालले दोनशे.